नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
कुपवाड मधील जिल्हा परिषद मुलींची शाळा नं.२ इथं आज पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीने वही वाटप कार्यक्रम घेण्यात आला. MIDC police Thane कुपवाडचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय दीपक भांडवलकर यांच्या हस्ते शाळेतील मुलींना वह्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना पृथ्वीराज पाटील फाउंडेशनच्या वतीनं सांगलीसह इतर गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेमधील चालू असलेल्या वही वाटप कार्यक्रमास शुभेच्छा दिल्या. यावेळी कुपवाड शहर काँग्रेसचे अध्यक्ष सनी धोत्रे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब मंगसुळे, राहुल पाटील, समीर मुजावर, प्रकाश वनखंडे, सिकंदर मुल्ला, राजेंद्र पवार, अजय माने, सिकंदर मुजावर, अमोल कदम, बालेखान मगदुम, भीमगौंड पाटील, केंद्रप्रमुख शशिकांत माने, मुख्याध्यापक अशोक परीट, अन्सार तांबोळी, बाळू गायकवाड, सुरेश पवार, मनीषा शिंदे, वर्षा घुनकेकर, अस्मिता भोकरे यांच्यासह नागरिक, पालक उपस्थित होते.